आई देवा, डॉक्टर का जायचंय बाई, लयच पोट दुखू राहिलं, डोकं चाला ना. हा बाबा तर दारू पिऊन उताना धडक पडलाय. याला अशी बायकोची काळजीच नाही बाई, याला काय करावा काय नाही काय माहिती बाई. बरं चाटाळ म्हणावा तर बाहेर लफडं बी नाही, आणि मायाकडं कोणी पाहावा तर त्याच्यात बी घरात किरकिर करतं. याला करू तरी काय, मला काय डोक्यातच येईना बाई. याला काय बाहेरचं आहे का काय, का याला एखाद्या भक्ता का यावा आणि चांगला साठाखाली जोडून आणावं काय माहिती बाई. डोकं चालू नाही राहिलं माझं तर बाई ग. बापरे.
काय लय वाकडं तिकडं तोंड करतो. तुझ्या नवऱ्यानं फोन केलता बाबुराव ना, म्हणा घरी जाय म्हण, तिचं लय पोट उकळ्या मारे सुटले म्हणलं, मग काय जाऊन पाहतो.
हा हा
हं?
अहो लयच दुखू राहिलं हो.
को- हा, को- कुठं साईडला दुखत का सेंटरला दुखत?
नाही इकडं मध्ये दुखत आहे वटीजवळ, लय चावत आहे पोट रात्रीपासून हो.
वटी जवळ. हं?
आज समजायचं काल रात्रीपासूनच दुखू राहिलं,
रात्री जागृत करेल का?
जागृतच झाली बाई या पोटापायी.
नाही नाही, मला वाटलं बाबुरावला ताण दिला का काय.
हा ते पडेल राहत पिऊन हो, त्याचं काय खरंय, पिऊन पडेल राहत ते, ते काय त्याची कुरकुर चालू राहते.
हां हां हा का?
तो फुल प्यायला असला तर माझ्या डोक्याला टेन्शन नाही, पण ते अर्धा प्यायला असला ना तर कमाय
आणि अर्धा बिरायचं मग दड दड तू तुला झोप नाही.
रात्र अर्धीच उजडती मग मायवाली.
हां हां, त्याला झोप नाही, तुला झोप नाही. हां
त्याची टुरपूर टुरपूर दुसपूस दुसपूस सारखी चालूच राहते मग.
का वरून?
काही बी काढीत ते, आमक्याने तो काल पाहिलं, तमक्याने तो काय काला पाहिलं,
पण तू तर काय तशी वाग. मग आता तिने का काय डोळं काय काय
काय माहिती बाई. त्याला असं वाटतं त्याची बायको लईच स्वरूप ना काय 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 ना,
सवस करत नवरा घाल ठेवलं.
लय संशयखोर. त्याच्या पायी तर ते नाईन्टीच पेत, पुरी पेतच नाही.
हां, म्हणजे ते नाईटी पाहून राखण करत असं माझ्याकडे.
असं असं आणि दाखवितो असं का मी फुल पेले, पण फुल नाही पेले, मेमटा घे चिमटान बडबड्याचा बोबाटा येतो.
हा हा वहिनी त्याच्या विश्वास नको ठेवा का दारू.
माय त्याच्यावर बिलकुल विश्वास नाही.
हा नाही तर एखाद्याला बोलावशील तू, तो गोदडीतून उचकून पाहिन.
नाही नाही मी ते कामच करीत नाही ना हो.
बरं आता बरं लागत का नाही?
काच बरं लागत, जाईन मी दवाखान्यामध्ये आता, दवाखान्यात जाईन.
हा रात्री जायचं ना दवाखान्यात
ये ध्यानावर आहे का हो? ये मला सकाळी रात्री म्हणलं तू सकाळी सुट, मग सकाळीच जाऊ का आपण दवाखान्यात.
आणि मग मग सकाळी जायचं ना मग.
मग काच काय, हा ते अजून पडेल त्याने उलटा सकाळी उतारा घेतला, त्याची उतारली नाही तर
हा का? मग झोप खाली मग काय नाही झोप ना खाली पाहतो पोट.
काय नाही. तुम्हाला एक सांगू का, दारुड्याच्या आहे ना बायकांचा परपंचच नाही तुम्हाला सांगते,
नाही का?
काय खरं नाही.
बरं मी काय म्हणतो, पड उतानी पड. हा पड ना उतानी, पाहतो पोटाला काय झालं.
मग नका बाई, इडं कसं काय पडू, इथं कसं काय पडू
हा नाही नाही मग आता तसंच कसं येतं पोट तपासते काय तुला गाठ आली का काही पोटामध्ये काय आहे का काही दर्जा झाला आहे का काही मिरची मिरची खाली?
बाई? का हो भावाजी, तुमच्या काय एवढ्या बाया येत्या पोट चोळायला, तुम्हाला असं काहीच वाटत नाही का हो?
हां हां नाही म- मला लगेच ओ- ओळखू येतं का ना पोट दुखत आहे.
अहो तुम्हाला ओळखू येत पण मै जाव काहीच नाही म्हणत का तुम्ही बायांचे पोट चोळीत बाई ग?
नाही नाही माझा धंदा येतो. एक बाय चोळली ना उलटे मला पाच पाच रुपये भेटत आहे.
हां अहो तुम्हाला भेटत आहे पाच पन्नास, तुमचं कसं क्वार्टरचं नाईन्टीचं काम होतं, पण मग माझ्या जीवाला असं वाटतं, माझं मानावऱ्याला जर पोट चोळता आलं असतं तर मी एका बाई घरी येऊन दिली नसती बाई.
तो तो चोळता चोळता को- कोणी का हात घाली तसं मी नाही.
त्याचा नियमच नाही ते.
मा हाताला मर्यादा आहे, तो तो तेवढी जागा सोडून कुठं <laughs> मग तेवढी जागा सोडून माझ्या हातात कुठं जात नाही.
लय बोचक तो, लय बोचक. हा हा तो असं फुटपट्टीने मापत घेत चालत बायांचे, हा मापातच सांगणार तिचं माप काय म्हणून, असा येतो, एवढा सोप्पा नाही येतो.
हा का हा का? बरं मी काय म्हणतो, घे पटकन करून परत मग घरी दोन चार बाया बसेल असती.
नाही हो बाई ग, इथं कुठं करत्या?
हा पडना उतानी पडना नाही तर पालती पड.
हम्म. नाही बाई इडं कुठं नाही नाही वावरात कुठं इडं
मला तुम्ही गुन्हे करता येते, पालती पड नाही तर उतानी पड.
पोट फुडून दुखत उत पालथी पड म्हणून राहिले.
नाही मागून शिरा दाबलं ना तरी मोर पोटाला आराम पडतो.
हा काय बोला त्या बाई.
हा हा माझं
हम्म. मी का मागच्या शिरा दाबाईवाली बाई आहे का हो?
नाही नाही मग मग मोरून दाबितो मागून दाबितो, तुला मोकळं केलं म्हणजे बस ना.
नको, मी ना दवाखान्यातच जाऊन पाहते बाई. मी काय म्हणते, तुम्ही पोट दाबणे पोट तपासण्यापेक्षा मा हातच तपासून पहा ना.
हात तपासता येतो ना मला.
मग पहा ना कशा नसा धरायच्या काय धरायच्या पहा बाई.
वहिनी वहिनी तो काहीतरी वाढवला वाटतं राडा बा का?
ए बाई ग, औ काय वाढवा केलाय?
उलटे बिलटे होते का तुला?
नाही हो बाई, उलट्या बिलट्या नाही काहीच, कोरड्या नाही पाताळ नाही.
कोड्या उलट्या? मला तर शंका वाटते.
नाही नाही,
हा
अहो मी ऑपरेशन करून मोकळी वहिले काही तुम्ही डोक्यात आहे का?
अरे ऑपरेशन केलं तरी पोरं वाहते आहे नाही पते बांधले.
काय माहिती आता तो पेल राहतोय, मला काय चढेल राहते का त्याची दारू?
हा
मी एवढी सोपी आहे काय? अहो हाय हेच गबाळ काढून ठेवलं तर ते याच्याच्यानी पोचवा ना, अजून तिसरा नंबर लावायला मी रिकामी.
दोन आहे दोन वहिनी, दोन आहे दोन आता.
काय बोला त्या?
अं, काय तर काय बोला तुम्ही खोटे का?
ए बाई नीट तपासा, मस्करी राहू द्या बाजूला, नीट तपासा जरास.
नीट तापसला ना.
ए बाई ग, काय बोला त्या?
एक मुलगा आणि एक मुलगी. हा नाही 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 मग ईट या हाताखाली शिर धरली ना, इकडून शिर इकडे फेकली तिकडून शिक फे फेकली का का समजा बायच्या पोटात दोन पोरं आहेत.
तिकडं काय आरसा आहे काय मा बोटाला? हा नाही हो काय चावळा ते, मी ऑपरेशन करेल.
मग आता आहे ना वहिनी तुला मागून चोळायला लागेल, मोरून नाही चोळता येणार तुला, आता मागून चोळायला लागेल.
मग पण इडं कुठं चोळी त्या बाई मागून? हे माय जा भावा साऱ्या कामाला आहे वावरामध्ये, इड कुठं चोळीत बसा त्या?
मग एक काम कर, लावणी वय मग
त्या उलट्या म्हणते ना आता इड हे काय चाललंय तमाशा.
लावणी वय ना मग लावण्या लावण्या चोळतो ना मग.
इड इड कुठ? अहो लावण्या लावण्या तुम्ही चोळशाल, पण इड कुठं चोळी त्या लावण्या लावण्या?
मग
इड कुठं चोळी त्या?
पण मग आता घर का गेले तिथे ये बाय
या असं चावून येतं. या बा आता बोलत तरी लई चावून आलं.
ते फिरत फिरत मधली
पार इकडं कळ लागत हो माकड हाडाजवळ.
मग ते दोन आहे ना वहिनी.
लय अवघड आहे.
पण ऑपरेशन केलं सुद्धा हे तुम्ही काय हात पाय आकडायचे नर्स.
नाही हो बाई, तुम्ही काय चावळा ते. अहो आज बारा न बारा चोवीस महिने झाले त्याचा मा काही संबंध नाही. काय चावळा ते तुम्ही?
आणि मग हे कोणचं आहे ते?
नाही हो, तुम्ही काही बी चावळू राहिले, चेष्टा नका करू बाई.
काय नाही तर बाबरावला सांगा बघा मी.
नाही हो बाई, माय काही बी नका चावळत बसू तुम्ही. माय उलट तुम्ही
बाबराव तुला का घरात ठेवणार नाही.
लाईटी लावून दिल्या तुम्ही उलट्या माझ्यावाल्या.
काय लाईट लावून दिलं म्हणजे? आता बाबरावला सांगायला लागेल मग तुझ्या बायकोला गेले दिवस, ते दिवस गेले म्हणून तुझं पोट आटून येत सुटले.
अहो तो बोट मोजीत बसन, तुम्ही डोक्यात आहे का?
काय
बोट मोजीत बसन तो मा नावाना.
आधीचे चार आणि दोन सहा पोर होते ना तुम्हाला.
नाही ना, पण तो बोट मोजीत बसल म्हणशील असं कसं काय झालं?
आता ते त्याला कसं काय झालं आता मला काय माहित.
हा मी तर चोवीस तास पियेले.
हां
हम्म मग ही भानगड काय आहे अशी? कुठं घरात तमाशा करून द्या त्या बाई, काही नका चावळू.
अ, तू तर नव्हती ना गेली कुठे फिरायला?
मला ना तुम्हाला गुण द्यायचा असेल तर गुण द्या, नाही तुम्ही दवाखान्यात जाते.
नाही नाही, अ, तू तर नव्हती कुठे गेली फिरायला?
लयच कस तरी होते मला.
हा, हा, हा. त्या बाय त्या बाय मी का काय खो- खोटं बोलतो का वहिनी?
या आत्ता बाहेर लागलं बाई तुम्ही असं म्हणलं, पहिले तर उलट्या नव्हत्या होत.
अम, नाही होत ना आता उलट्या होती, माती गावची वाटत असेल ना.
हा मी खाते ना ते दगड नाही का, ती माती गाड्यावर भेटती, ती आणते मी खाते, मिस्त्री लाविते.
हां हां.
पण मग म्हणू नका बाई कोणाला मिस्त्री बिस्त्री लाविते म्हणून.
नाही नाही, मी बाबरावला फोन करतो.
अहो काला फोन करत्या बळजबरी?
त्याला सांगा ना आनंद आहे तुला.
अहो ते तिकूनच डिंगडांग मध्ये यायला बसले नाही तर
हा अरे तुझ्या का नावाला तू यात्रेत नाही घेऊन येईन पेढे बिडे तिकडून.
काय बोला त्या पेढे बिडे घेऊन येईन, त्याला काय माहित नाही काय आज.
हॅलो, अरे बाबराव एक आनंदाची बातमी.
अहो काय चावळा ते असं तुम्ही बळजबरी.
तुझ्या बायकोचा पोट नाही दुखत, तिला दिवस गेले दिवस, रावळ्या जावळ्या आहे तिला दोन. अरे त्या बायकोची काय चूक आहे? याला मग तुम्हाला सांगून मग माझी जखमारी झाली बा.
अहो ते मा घुम्या घालील म्हणशील, त्यांना कसं काय चेक केलं आणि तो करून दिलं चेक.
नाही नाही, आता त्या पाहिजे तुमचा घरगुती संबंध ते माझा काय संबंध आहे हाय म्हणून मी तुला सांगितले. नाही माझ्या नको करू.
अहो येडे का काही ते उलट म्हणल मला नाही माहित घरातली घरात तुला कसं काय काय म्हणे
बरं बरं बरं. त्याला ते तुला आडमागावर बोलू सुटलं रे. तो म्हणा मी घरी आलो का त्या पोटून नाचतो म्हणा, पोरच बाहेर काढतो.
ते या असेच कामं करतं बाई, तुम्हाला मी म्हणले होते.
हा आता तो तर म्हण चौदा महिने झाले ते तर माझा संबंध नाही, मग दिवस गेले कसे काय?
मग मी तेच म्हणून राहिले ना तुम्हाला, मी तेच म्हणून राहील, मी कुठं चुकीचं सांगितलं नाहीच तर काय सांगू तुम्हाला, संबंधच नाही.
हा अगं शंभर टक्के वहिनी आहे नाही तर नाही.
नाही हो बाई, आता तुम्ही तुम्ही सांगितलं बाई, तुम्ही गंजबायांच्या नाड्या तपासी त्या.
बरं एका दिवशी काय काय झोपत नाही, काय गडबड झाली?
नाही नाही, अहो ते बाहेर पडवीत राहते, मी मध्ये राहते, काय गडबड होणार आहे?
हा
ते काय खिडकीतून येणार आहे का मध्ये? तर तसं काही नाही आहे. मी ना आता तुम तुम्ही सांगितलं मला, पण आता मला उलट ते कसं
त्या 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 ते जेवढं फिरलं का तेवढं तुला उलट होती.
नाही नाही आता उलटे मायवाले चरित्र तुम्ही बिघडावले, तुम्हाला सांगते मला आता पहिले दवाखान्यात जावं लागेल.
हं.
लय कळ लाग सुटली बाई,
बरं मी काय म्हणतो वहिनी, वहिनी
कळ लाग सुटली. आणि मला लगीला बी तकलीफ होऊ राहिली हो.
त्याच्यामुळं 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 मी हात पाहिल्या पाहिल्या कळायला लगेच ना.
काय माहित काय गणित कळा ना बाई मला तर असं वाटतं. आणि लगीला तकलीफ होऊ राहिली, मुतखाडा तर नसेल ना?
नाही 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 मूत काढायला काय संबंध आहे त्याचा?
काय माहित बाई तुम्ही आता
आता पोराचा मूत काढायचा काय संबंध आहे? बरं मी काय म्हणतो, चल तुला आहे ना घरी नेतो आणि तुला मोकळा करून तपासतो मग चांगला.
तुम्ही ना आता एक काम करा, मला ना तुम्ही आता गाडी आणलीच आहे ना, तर मग मला तुम्ही ना दवाखान्यापर्यंत घेऊन चला आणि मग तसंच मला घरी बी सोडा.
हां चालेल चालेल. नाही ते डॉक्टर ते डिक्लेअर करू नका हळू. बरं चल बरं. अरे अरे वकून त्या ते तोंडाला बोलायला सुद्धा येत नाही, मग तू कोळा उलट होतं.
कोरड्याच होऊ राहिल्या बाई, पण अगोदर नव्हत्या ना होत, हे तुम्ही सांगितलं व्हायला लागलं, अगोदर नव्हतं होत
शंभर टक्के आहे ते. हां नाही नाही होती ना होती ना, आता इकडून पुढे ते चालूच झालं.
बाई.
चाल बरं
चला मग मला तुम्ही ना दवाखान्यात न्या बाई.
धर हात धर.
ए बाई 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 बाई.
म्हातार म्हातारपणाला लय जट झाली वहिनी तुमचं आता.
आता काय सांगू तुम्हाला.
हां.